नमस्कार, Ramm Vaastuमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बोलणार आहे का मानवी जीवनावरती अदृश्य गोष्टींचा किती मोठ्या प्रमाणात प्रभाव असतो आणि यामध्ये वास्तूचा काय सहभाग असतो, आज हेच मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आत्तापर्यंत तुम्ही माझं चॅनेल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपलं जीवन ज्याच्यावर अवलंबून आहे, आपलं जगणं ज्याच्यावर अवलंबून आहे, तो ऑक्सिजन आपल्या साध्या डोळ्यांना दिसतो का? तर नाही. ज्या फुलांचा गंध येतो त्या गंधामुळे आपल्याला प्रफुल्लित वाटतं, मन प्रसन्न होतं. तो गंध आपल्याला दिसतो का? तर नाही. आजचं जीवन जे सर्वस्वी इंटरनेटवर अवलंबून आहे, मोबाईलचं कनेक्शन, ज्यावेळेस आपण दुसऱ्याला कॉल करतो आणि दुसरा कॉल रिसीव्ह करतो, ते जे तरंग आहे, एकमेकांना कनेक्ट करण्याचे जे तरंग आहे ते दिसतात का? तर नाही. तर अशा असंख्य न दिसणाऱ्या ज्या गोष्टी आहे त्यावरतीच मानवी जीवन अवलंबून आहे. आणि वास्तूतील ऊर्जा प्रवाह हाही त्यापैकी एकच आहे, जो साध्या डोळ्यांना दिसत नाही, पण जो मानवी जीवनावरती खूप मोठ्या प्रमाणात प्रभाव टाकतो. माणसाचं सुखदुःख त्या ऊर्जा प्रवाहांच्या हातात असतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. इतका प्रबळ वास्तूतील ऊर्जा प्रवाह असतो. जी वास्तू जिथे हसत खेळत लोक मोठे होतात, जी वास्तू सर्व सुखदुःखाची साक्षीदार असते, ज्या वास्तूमध्ये कोणी राजा होतो तर कोणी रंक होतो, जी वास्तू तुम्हाला ऊन, पाऊस, वारा यामध्ये आसरा देते, आधार देते, तुमच्या सुखदुःखाच्या प्रसंगामध्ये तुमची वास्तू तुमचा आधार बनलेली असते. तुमची जी वास्तू असते ती अनेक गोष्टींची साक्षीदार असते. तुमचं सर्व जीवन व्यापून टाकणारी ती वास्तू, त्या वास्तूकडे त्या कुटुंबाचं कधी लक्ष जातं का? तर खूप खेदाने म्हणावे लागतं, नाही. माझ्या पाहण्यात आलेल्या 100 पैकी 90% लोकांचं त्या वास्तूकडे, त्यांच्या राहत्या घराकडे त्यांचं लक्षच नसतं. कुटुंब म्हणजे त्या घरात राहणाऱ्या व्यक्ती अशीच व्याख्या केली जाते, पण हे लक्षात घेतलं जात नाही का ती जी वास्तू आहे ज्यात कुटुंब राहत असतं, ती वास्तू त्या कुटुंबाचा सर्वात मोठा सदस्य असतो. त्या कुटुंबाला सावरणारी ती एक महाशक्ती असते, पण त्या कुटुंबाचं त्या महाशक्तीकडे लक्षच जात नाही. मानवी जीवन जगायला जशी व्हिटॅमिनची, प्रोटीनची गरज असते, आचार विचारांची गरज असते, तशीच वास्तू सकारात्मक ठेवण्यासाठी काही गोष्टींची गरज असते आणि ती गोष्ट म्हणजे त्यांचा ऊर्जा प्रवाह सकारात्मक ठेवणं. पण तो ऊर्जा प्रवाह बाधित झाल्यामुळे, अष्टदिशा पंचतत्वांचे समीकरण बिघडल्यामुळे त्या वास्तूमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये निगेटिव्हिटी साठली जाते आणि त्याचे दुष्परिणाम त्या कुटुंबाला भोगावे लागते आणि त्या कुटुंबाच्या लक्षातही येत नाही. ते जे हाल अपेष्टा सहन करत आहे, ते ज्या दुःखांना सामोरे जात आहे, त्यामध्ये त्यांच्या घराचा खूप मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. माझं असं पाहण्यात आलेलं आहे का एखाद्या घरामध्ये वर्षानुवर्ष रंग दिलेला नसतो, भिंतींना क्रॅक गेलेला असतो, भिंतींची पोपडे निघालेले असतात, मोठ्या प्रमाणात मांसाहार केला जातो, जिथे कोणताही धार्मिक विधी केला जात नाही, मंत्रोच्चार होत नाही, कोणत्याही प्रकारचे धार्मिक विधी किंवा मंत्रोच्चार न केल्यामुळे त्या घराला ज्या सकारात्मक ऊर्जांची आवश्यकता असते ती मिळत नाही, त्या घराला ऊर्जा मिळत नाही, त्याच्यामुळे ते घरही त्या कुटुंबाला ऊर्जा देत नाही आणि ते कुटुंब सातत्याने व्याधीग्रस्त, दुःखग्रस्त आपल्या बघण्यात येतं. कुटुंबातील जशी एकमेकांची काळजी घेतली जाते तशीच त्या कुटुंबाने त्या वास्तूची पण काळजी जर घेतली आणि तेथील असलेले दोष जर दूर केले तर त्याचा त्या कुटुंबाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाभ होऊ शकतो. याचं मी साधं उदाहरण तुम्हाला देतो. एखादी व्यक्ती जर व्याधीग्रस्त झाली, रोगाने बाधित झालेली असेल तर तिथे औषधोपचार केले जातात व त्याचं जीवन सावरलं जातं. तसंच ज्यावेळेस वास्तू बाधित होते त्यावेळेस वास्तूमधील विविध उपचार पद्धती अवलंबून त्या वास्तूला सकारात्मक केलं जातं आणि ती वास्तू सकारात्मक झाली का तेथे राहणारं कुटुंबही सकारात्मक होतं. वास्तूमध्ये असणारा हा ऊर्जा प्रवाह जो आपल्या साध्या डोळ्यांना दिसत नाही, पण प्रत्यक्षात खूप मोठ्या प्रमाणात तो मानवी आयुष्यावरती प्रभाव टाकत असतो. म्हणून माझी तुम्हा सर्वांना हे सांगणं आहे का तुम्ही तुमच्या वास्तूची तुमच्या कुटुंबातील सदस्याप्रमाणेच काळजी घ्या आणि आपलं आयुष्य सुखी करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.